आपले जिगेट रेडी झालेले आहेत एकदम परफेक्टमध्ये. आणि साचा पण एका मित्राने कमेंट केला होता, तो साचा पण बनवून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ नक्कीच पहा पूर्ण तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या न्यू चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक मित्राने आपल्याला कमेंट केली होती, जिगेट आपण बनवलेला जिगेटचा साचा कसा बनवायचा तो. जवळ जरा कॅमेरा, हे आपण आधीच बनवलेले आहे. तर एक मित्राने आपल्या कमेंट केलेली ही की हे कसे बनवायचे, आपण जिगपेटचा पण बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही ऑलरेडी. आणि जिगपेट बनवलेले पण आहेत बघा घरात मस्तपैकी. तर तुम्हाला दाखवतो साचा कसा बनवायचा. बघू शकता तुम्ही, आपण एमसील घेतलेली आहे दोन मस्तपैकी. असे पूर्ण हे मिक्स करून घ्यायचे ते दोन्ही, आणि थोडासा तेल टाकायचं दोन तीन थेंब, ते पूर्ण नरम नरम होऊन जाते. मग पूर्ण गोल गोल करायची अशी. आणि आपण छोटासा बॉक्स घेतलेला आहे, त्याच्यात साचा बनवायचा आहे आपल्याला मस्तपैकी. तो चौकोनी होतो मग पूर्ण प्लेन, ते असं बसवायचा मस्तपैकी, त्याला पूर्ण प्लेन करून घ्यायचा एकदम बॉक्समध्ये सारखा फिट बसवायचा त्याला पूर्ण नीट करून. पूर्ण प्लेन करायचा मस्तपैकी. आपण जिगेट एकच बनवणार आहेत म्हणून तर छोटासाच बॉक्स घेतलेला आहे आपण, तुम्ही बनवू शकता. आपण बघा दोन पण बनवले आहेत एका ह्याच्यात, मोठा बॉक्स घेतलेला थोडा त्यासाठी. तेल आणि पूर्ण नरम करून घ्यायचं आणि सपाट बनवायचं त्याला एकदम प्लेन. आपला झालेला आहे असा मस्तपैकी प्लेन. तर जिगेट घ्यायचा एक, तुम्ही किती तुम्हाला पाहिजे असेल दहा ग्रॅम, सोळा ग्रॅम, पंधरा ग्रॅम, सतरा ग्रॅम, वीस ग्रॅम, तर तुम्ही ते घेऊ शकता. आपण दहा ग्रॅम घेतलेला आहे, आपल्याला दहा ग्रॅमच लागतो. एकदम कंप्लीट असं पूर्ण थोडा दाबायचा, असं अर्धवटच दाबायचा, सगळीकडून दाब द्यायचा थोडा थोडा.
बघू शकता आपण पूर्णपणे त्याला थोडा या केलेला आहे. नंतर आपण दुसरा साचा बनवतो, त्याच्यावरून टाकू, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, समजेल तुम्हाला कसं बनवायचं ते. स्टॉप कर. तर असा एक तुटलेला पेन घ्यायचा मित्रांनो आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे होल पाडायचे. असे तीन चार होल पाडायचे मस्तपैकी. मग त्याच्यात तो फिट्ट बसतो. आपल्या वरचा साचा बनवायचा असतो ना, तो फिट्ट बसतो त्याच्यात एकदम मस्त. दाखवतो तुम्हाला बघा याच्यात कसे आहेत गोंडू पाडलेले, होल पाडलेले. तर याच्यामध्ये एकदम तो एकदम फिट बसतो बघा, असा असा फिट बसतो. मग इकडे तिकडे हालत नाही आपल्याला. तुम्ही जर वितलवला शिसा आणि त्याच्यात टाकला तर इकडे तिकडे हालायला नको म्हणून ते गोंडू पाडायचे. हे बघा कसे आहेत. तर चार असे पाडून घ्यायचे आपण इकडे तिकडे, या बाजूला पण. आणि इकडून शिसा वितलवायला आपण हे करायचं. स्टॉप करा. तर मित्रांनो शिसा ओतवायला शिसा ओतवासाठी तर मित्रांनो बघू शकता आपला पहिला साचा झालेला एकदम सुकलेला आहे. चार तास त्याला तसाच ठेवलेला होता, चार तासात सुकलेला आहे मस्तपैकी. आता आपण दुसरा साचा बनवू. हे बघा एकदम कसा ओके झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे एकदम. आता त्याच्यावरती आपण दुसरा लावू. त्याच्यावरती पहिले तेल लावून घेऊ, चिपकायला नको म्हणून, म्हणजे चिपकला तर निघायचं नाही. तेल लावायचं जरा. दुसरा साचा बनवतो मी त्याच्यावरती. आणि हा पेन घ्यायचा इथं सीता सीसा ओतवण्यासाठी धरून ठेवायचा. मस्तपैकी सगळीकडून दाबून घ्यायचा पूर्णपणे. सगळीकडून मस्तपैकी त्याला पूर्ण दाबायचं, जेणेकरून आपले ते होल आहेत ते एकदम आतमधून गेला पाहिजे.
प्लेन करायसाठी थोडासा तेल टाकायचा, मस्तपैकी दाबून घेतलेलं आपण सगळीकडून त्याला. चार तासासाठी पुन्हा सुकत ठेवू त्याला. सुकल्यानंतर दाखवू पुढचा भाग तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अशा तऱ्हेने झालेला आहे आपला दुसरा मोल्ड तयार. तर आता सुकत ठेवू मस्तपैकी आपण. चला तर चला मित्रांनो, आपण काल हा साचा बनवलेला जिगेट बनवायचा, तर तो सुकलाय का बघूया आपण आता. हा बघा मस्त झाला आहे बघा, एकदम परफेक्ट झालेला आहे. आता तुम्हाला आपण त्याच्यात जिगेट बनवून पण दाखवू, ओतून पण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला शिसा ओतून दाखवायचे आहेत. आपले हुक बघा, पाच नंबरचे हुक आहेत, पाच साईज आहे याची हुकची मित्रांनो. त्याच्यात आपण लावू त्याला, मस्त कसं लावून घ्यायचं, ठेवायचं असं. तर इथून आपण शिसा ओतून दाखवू तुम्हाला आणि जिगेट तयार झाले की दाखवतो कसं, बघा तुम्ही फक्त. मित्रांनो, शिसा ओतवायला घेतलेला आहे आपण, तर शिसा ओतून झालाय. आता आपण टाकू साच्यामध्ये. तर बघूया कसा झालेला आहे आपला जिगेट तयार झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शिल्लक भाग राहिलेला आहे तो पण पकडीने तोडून टाकू.
तर आम्ही विरगवला सीसा.
शिल्लक भाग मित्रांनो आपण काढून टाकू पूर्ण, एकदम परफेक्ट करू त्याला. दाखवतो बघा तुम्हाला, सर्व काढून घ्यायचा शिल्लक भाग आहे तो.
तर बघा एकदम परफेक्ट झालेला असा हुक आपला जिगेट असा ओके आहे बघा, एकदम एकदम परफेक्ट आहे. तर मित्रांनो आपण दुसरा एक घेतलेला आहे बनवायला जिगेट, आता त्याला आपण ओतून टाकू, आपण त्याचं पण जिगेट बनवू. तर बघूया कसा झालेला आहे आता दुसरा जिगेट. दुसरा पण जिगेट बघा मस्तपैकी झालेला आहे. शिल्लक भाग आपण काढून घेऊ राहिला आहे तो. अशा तऱ्हेने आपले जिगेट रेडी झालेले आहेत एकदम परफेक्टमध्ये. आणि साचा पण एका मित्राने कमेंट केला होता, तो साचा पण बनवून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ नक्कीच पहा पूर्ण तुम्ही. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.